नमस्कार, जिल्हा परिषद सांगली मार्फत आपले स्वागत आहे. आज आपण PDI म्हणजेच panchayat development index संदर्भातील माहिती pdi.gov.in या पोर्टलवर कशी भरता येईल या संदर्भातील माहिती पाहणार आहोत. प्रथमतः आपण गुगलमध्ये जाऊन pdi.gov.in या वेब पोर्टलवर क्लिक करावी. यानंतर लॉग इन मध्ये जाऊन लॉग इन करावे. लॉग इन करण्यासाठी आपल्याकडे ग्रामपंचायतीचा जो ॲडमिन लॉग इन असतो, ई ग्राम स्वराजचा ॲडमिन लॉग इन, तोच वापरावा. ई ग्राम स्वराजच्या ॲडमिन लॉग इनच्या माध्यमातून लॉग इन करावे. लॉग इन केल्यानंतर युजर ID टाकावा, त्यानंतर पासवर्ड टाकावा. त्याच्या खाली कॅप्चा दिलेला असेल, कॅप्चा जसा दिलेला आहे तसा टाईप करावा आणि लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर हे प्रथमतः पेज ओपन होईल. याच्यामध्ये अपडेट युजर डिटेल्स असे विचारले जाईल. यामध्ये असणारे नाव, मोबाईल नंबर आणि ईमेल ID जर बरोबर असेल तर मोबाईल नंबर is correct याच्यावरती क्लिक करावा आणि याच्यामध्ये काही बदल करायचा असेल तर mobile number is not correct please अपडेटमध्ये जाऊन अपडेशन करावे. यानंतर आपण मोबाईल नंबर is correct हा ऑप्शन वापरला. यानंतर आपण याच्यामध्ये ऑफिसेसमध्ये 1.1 हा ऑप्शन आहे, view field offices for data collection. हे आपल्याला यामध्ये माहिती बघता येईल की फील्ड ऑफिस एकूण किती आहेत डाटा कलेक्शनसाठी, त्याच्यामध्ये त्या फील्ड ऑफिसचं डिपार्टमेंट कोणतं आहे, फील्ड ऑफिसचं नाव कुठलं आहे आणि त्या फील्ड ऑफिसला डाटा व्हेरिफिकेशन करणारी अथॉरिटी किंवा ऑफिस कोणता आहे याची माहिती आपल्याला मिळेल. ही माहिती आपण आवश्यकता असल्यास एक्सेलमध्येही प्रिंट काढू शकतो किंवा डायरेक्टली आहे अशी वेब पेजची सुद्धा प्रिंट आपण काढू शकतो. ही प्रिंट काढून ठेवली तरी चालेल किंवा माहितीसाठी नुसतं बघितलं तरीही चालू शकते. यानंतर लाईन डिपार्टमेंट 1.2 मध्ये line department offices that shall verify the data, म्हणजे एकूण व्हेरीफाय करणारे लाईन डिपार्टमेंट्स किती आहेत आणि त्याचे ऑफिसर्स कोण कोण रजिस्टर्ड झालेले आहेत याची सुद्धा माहिती आपल्याला या 1.2 मध्ये पाहता येईल. प्रथमतः आपल्याला ग्रामपंचायत स्तरावरती माहिती भरायची असेल तर 2.1 मध्ये जाऊन आपल्याला download field office wise data collection format म्हणजे DCF format download करावे लागतील. त्यावरती क्लिक केल्यानंतरने आपल्याला महाराष्ट्र इंटू ब्रॅकेट 27 असा ऑप्शन येईल. त्याच्यावरती सर्च केल्यानंतरनं आपल्याला एकूण जेवढे काही DCF form आहेत त्या सर्व DCF form इथं प्रिंटसाठी उपलब्ध होतील. याच्यामध्ये पहिल्यांदा डिपार्टमेंट लिहिलेलं आहे, त्यानंतर डाटा सोर्स म्हणजे जो डाटा कलेक्शन करणारी ऑफिस आहे त्या ऑफिसचं नाव लिहिलेलं आहे, डाटाचं व्हेरिफिकेशन म्हणजे माहितीचे प्रमाणीकरण करणाऱ्या ऑफिसचं नाव लिहिलेलं आहे, एकूण किती डाटा पॉइंट्स त्यांना कलेक्ट करायचे आहेत, माहिती गोळा करायची आहे त्याची माहिती ते संख्या इथे लिहिलेली आहे आणि त्यानंतर DCF लिहिलेलं आहे. DCF म्हणजे डाटा कलेक्शन फॉर्म. त्याच्या खाली प्रत्येक डिपार्टमेंट समोर प्रिंटरचा लोगो आहे, याच्यावरती क्लिक केल्यास आपल्याला त्याची प्रिंट काढता येईल. ह्या प्रिंटवरती IP address येतो. त्याच नंतरनं किती तारखेला फॉर्म प्रिंट केलेले आहे, किती वाजता फॉर्म प्रिंट केलेले आहे, हे सगळे ऑप्शन याच्यावरती येतात आणि आपण इथं प्रिंट दिली की आपल्याला त्याची प्रिंट काढता येते. याची प्रिंट काढून आपण संग्रही ठेवावी. त्याचबरोबर ह्याच्या PDF सुद्धा एक सॉफ्ट कॉपीमध्ये डेस्कटॉपवरती एक फोल्डर तयार करून त्याच्यामध्ये संग्रही ठेवाव्यात, जेणेकरून एखाद्या ऑफिसकडून एखादा फॉर्म गहाळ झाला तर आपल्याला त्या PDF वरून प्रिंट काढून देता येणं सोयीचं होऊ शकतं. हे आपल्याला जे काही फॉर्म्स आहेत ते सगळे फॉर्म्स आपल्याला प्रिंट काढायचे आहेत. त्यानंतरनं गाव स्तरावरील जे काही ह्या फॉर्म्स भरण्यासाठीचे जबाबदार ऑफिसेस आहेत त्या ऑफिसेस मधल्या जबाबदार अधिकाऱ्यांची सरपंचांच्या अध्यक्षतेखाली जी काही समिती आहे त्या समितीच्या माध्यमातून सभा घ्यायची आहे आणि ह्या सभेच्या माध्यमातून त्यांना फॉर्म देऊन त्यांना त्या संदर्भात पत्र देऊन ही माहिती आपल्याला लवकरात लवकर गोळा करून ह्याच्यामध्ये भरायची आहे. तर ही फॉर्म प्रिंट काढून ही कार्यवाही पूर्ण केल्यानंतर ज्यावेळेला फॉर्म आपल्याकडे एकत्रित स्वरूपात लोक वेगवेगळ्या विभागांकडून गोळा होतील त्यानंतर आपल्याला एंटर आणि अपडेट DCF म्हणजे 2.2 मध्ये पुढील काम करायचं आहे. प्रत्येक फॉर्मवरती आपल्याला फील्ड ऑफिसर नेम इंग्लिशमध्ये, field officer name, mobile number, field officer mobile number आणि फील्ड ऑफिसरचे डेजिग्नेशन म्हणजे त्याचं पद आणि फील्ड ऑफिसचा सही आणि शिक्का उदाहरणार्थ तलाठी कार्यालयाकडून जी माहिती येणार आहे त्याच्यामध्ये इथं तलाठ्याचं पूर्ण नाव इंग्लिशमध्ये येईल, त्यानंतर फील्ड ऑफिसर म्हणजे त्या तलाठ्याचा मोबाईल नंबर इथं येईल आणि त्यानंतर फील्ड ऑफिसर डेझिग्नेशन म्हणजे त्याच्या पदाचं नाव जसं की तलाठी असं इथं इंग्लिशमध्ये लिहावं लागेल आणि field officer sign and stamp ह्याच्यामध्ये फील्ड ऑफिसर म्हणजे तलाठ्याचा शिक्का आणि सही घेऊन आपल्याला माहिती स्वीकारावी लागेल. ही हार्ड कॉपीमधील माहिती आपल्याला कायमस्वरूपीच्या दस्तामध्ये संग्रही करून ग्रामपंचायत स्तरावरती ठेवायची आहे आणि ह्या हार्ड कॉपीवरूनच आपल्याला 2.2 मध्ये enter oblique update DCF form हा जो ऑप्शन आहे याच्यामध्ये जाऊन आपल्याला ती माहिती भरायची आहे. तो ऑप्शन क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला डिपार्टमेंट दिसतील, फील्ड ऑफिस दिसतील आणि डाटा व्हेरिफिकेशन ऑफिसेस दिसतील. यामध्ये आपल्याला <clears throat> माहिती भरायची झाल्यास ऍक्शन या कॉलम मध्ये प्लसचं चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे अधिकचं चिन्ह दाखवलेलं आहे. या अधिकच्या चिन्हावरती क्लिक केली की आपल्याला त्या डिपार्टमेंटचं फॉर्म ओपन होतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला माहिती भरता येते. माहिती बहुतांश ठिकाणी आकडेवारी स्वरूपातील आहे आणि काही ठिकाणी येस नो स्वरूपातली माहिती आहे. ज्या ठिकाणी येस नो आहे त्या ठिकाणी ज्या पद्धतीने आपल्याला ऑफलाईन फॉर्मवरती त्या संबंधित विभागाने त्या डाटा पॉइंटचं उत्तर येस लिहिलं असेल तर येस वरती क्लिक करावे, नो लिहिलं असेल तर नो वरती क्लिक करावे. याप्रमाणे जी आकडेवारी त्या डाटा फॉर्मवरती आहे ती डाटा फॉर्मवरची आकडेवारी आपल्याला इथे टाईप करावी लागेल. उदाहरणार्थ एकूण दूध संकलन केंद्र संख्या, गावातील दूध संकलन करणाऱ्या केंद्रांची संख्या समजा 10 असेल तर इथं 10 लिहावी, तशी फॉर्मवरती नमूद असेल त्याचप्रमाणे ती लिहावी. आणि पुढे आहे गावात पशुधन मदत केंद्र आहे का, तर इथं येस असेल तर येस लिहावे, नो असेल तर नो लिहावे. अशा पद्धतीने पूर्ण माहिती भरावी आणि पूर्ण माहिती भरल्यानंतर रजिस्टर डाटा हा ऑप्शन क्लिक करावा. रजिस्टर डाटा ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला डाटा तो रजिस्टर होतो, ती माहिती रजिस्टर केली जाते. त्यानंतर त्याच्या पुढची ॲक्शन मध्ये आपल्याला जाऊन ॲक्शन या चिन्हावरती क्लिक करून आपल्याला सदरची माहिती अपडेट सुद्धा परत करता येऊ शकते आणि त्याच्यामध्ये काय आवश्यक ते बदल असतील तर ते बदल सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये करता येऊ शकतात. म्हणजे थोडक्यात काय, एकदा माहिती भरली म्हणजे त्याच्यामध्ये बदल करता येत नाहीत असे काही नसून आपल्याला लागेल त्यावेळेला त्याच्यामध्ये बदल देखील करता येणं शक्य आहे. काही याच्यामध्ये डाटा पॉइंट्समध्ये आपल्याला माहिती भरत असताना अशा गोष्टी दिसतील की त्याच्यामध्ये माहिती काही डाटा पॉइंट्सची आपोआप आलेली आहे. ते डाटा पॉइंट्स DCF फॉर्ममध्ये पण नसणार आहेत आणि माहिती आपोआप आलेली असणार आहे. उदाहरणार्थ पोलीस निरीक्षक कार्यालय हा जर डेटा पॉइंटचा फॉर्म आपण ओपन केला तर ह्याच्यामध्ये ही दोन प्रकारची माहिती आपोआप आलेली आहे. म्हणजे हरवलेल्या महिलांची संख्या किती गावातील आणि हरवलेल्या मुलांची संख्या किती, हे ज्या वेळेला त्याच्या माहितीसमोर डार्कमध्ये काही माहिती येते त्या माहितीमध्ये कुठलाही बदल करता येत नाही. या सर्व माहित्या आपल्याला ऑनलाईन पोर्टलवरून PDI पोर्टलला सिंक झालेल्या आहेत, त्या त्या पोर्टलवरून आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला बदल करायचे अधिकार नाही आहेत आणि त्याच्यामध्ये बदल करण्यासंदर्भात आपण कुठलेही प्रयत्न देखील करायचे नाहीत. आपण फक्त हे जे काही माहिती आपण भरू शकतो तेच डाटा पॉइंट आपल्या DCF फॉर्ममध्ये आहेत आणि त्याचीच माहिती आपण इथं फक्त भरायची आहे. माहिती एकदा भरल्यानंतर आपण रजिस्टर करायची आहे, त्यानंतर रजिस्टर डाटा झाल्यानंतर आपल्याला ती अपडेट करण्याची देखील संधी आहे. एकदा का लक्षात आलं आपल्याला आपला डाटा जो काही भरलेला आहे तो परिपूर्ण आहे, तोच डाटा आपण पहिल्यांदा ग्रामसभेपुढे ठेवायचा आहे माहिती भरल्यानंतरनं, आणि त्यानंतरनं सबमिशनची प्रोसिजर सुरू करायची आहे. यामध्ये सबमिशनची प्रोसिजर करत असताना आपल्याला submit PDI data to higher office for verification ह्या 3.1 या ऑप्शनला जावं लागेल. या ऑप्शनला गेल्यानंतरनं यामध्ये आपण जो काही डाटा सेंड करणार आहे तो डाटा इथं send data point to verification officer ह्याच्यामध्ये येतो. ह्याच्यामध्ये आपण आता बघितलं, इथं क्लिक केलं send data point to verification officer, ह्याच्यासमोर लाल सर्कलमध्ये लाल गोलामध्ये बरोबर चिन्ह दिसतंय, याच्यावरती क्लिक केलं आणि तर त्यानंतर ना आपल्याला तो फॉर्म ओपन होतो. याच्यामध्ये खालती रिमार्क लिहायचा आहे. त्याच्यामध्ये रिमार्क लिहित असताना information approved by Gram Sabha and submitting to verification अशा पद्धतीने जर आपण रिमार्क लिहिला आणि send PDI data for verification असं जर आपण प्रोसेस केली तर याप्रमाणे PDI data has been forwarded to higher level authority असा ऑप्शन येईल आणि यानंतरनं अशा पद्धतीनं वेब पेज ओपन होईल. इथं ऍक्शन लिहिलेलं असेल, याच्यामध्ये आपल्याला डाटा पॉइंट्स बघता येतील. आणि ट्रॅक स्टेटस नावाचा एक ऑप्शन असतो, याच्यामध्ये ज्या अथॉरिटीला आपण पाठवलेला आहे त्या अथॉरिटीनं याच्यावरती काही कार्यवाही केली आहे का हे स्टेटसमध्ये देखील आपल्याला पाहता येईल. याच्यामध्ये आता दिसतंय की pending with line department nodal officer for verification. आपल्याला जे काही 23 फॉर्म आहेत त्या 23 फॉर्म पूर्णतः भरायचे आहेत. ग्रामसभेची मान्यता घेऊन ग्रामसभेसमोर हे सर्व डाटा पॉईंटची माहिती ठेवून त्याची मान्यता घेऊन आपल्याला डाटा सबमिशन करायचा आहे. त्यानंतर डाटा सबमिशन केल्यानंतरची संपूर्णतः जबाबदारी पंचायत समिती स्तरावरील किंवा तालुका ब्लॉक लेवलवरील सर्व व्हेरिफिकेशन अथॉरिटींची असेल. ग्रामपंचायत स्तरावरती आपल्याला प्रथमतः एवढंच काम करायचं आहे. यानंतर ग्रामपंचायत स्तरावरती फक्त एकच काम शिल्लक राहू शकतं. जर एखाद्या डिपार्टमेंटनं आपला डाटा रिजेक्ट केला तर तो डाटा ग्रामपंचायतीकडे येतो. यामध्ये 4 नंबरचा जो ऑप्शन आहे याच्यामध्ये PDI data rejected by higher office याच्यामध्ये जाऊन आपल्याला तो पाहता येतो आणि त्याच्यामध्ये आवश्यक त्या दुरुस्त्या करून आपल्याला पुन्हा तो रिव्हेरिफिकेशनसाठी पाठवता येतो. यामध्ये 4.1 मध्ये view PDI data rejected by verification office याच्यामध्ये जाऊन तो बघता येईल. त्यानंतर त्यामध्ये डाटामध्ये दुरुस्ती करायची असेल तर 4.2 मध्ये edit PDI data rejected by higher office यामध्ये जाता येईल. आणि त्यानंतर त्याचं 4.3 मध्ये resubmit updated PDI data for verification याच्यामध्ये जाता येईल. आणि 4.4 मध्ये view data submitted for PDI calculation याच्यामध्ये डाटा जो पाठवलेला आहे तो आपल्याला पाहता येईल. याप्रमाणे आपल्याला 4.1, 4.2, 4.3 आणि 4.4 मध्ये काम करता येईल. शक्यतो 4.1, 4.2, 4.3, 4.4 या रिजेक्टेड डाटा या विषयावरती काम करण्याची वेळ येऊ नये या संदर्भात काळजी घ्यावी, कारण भरलेली माहिती जर प्रॉपर भरली असेल आणि चुकीची माहिती भरलेली नसेल तर शक्यतो माहिती रिजेक्ट होणार नाही हायर ऑफिसरकडून. त्यामुळे याच्यामध्ये काम करण्याची आपल्याला आवश्यकता भासणार नाही. त्याचबरोबर सर्व डाटा ऑपरेटर आणि ग्रामसेवक बांधवांना विनंती आहे की त्यांनी 5 मध्ये जाऊन 5 नंबरच्या टॅबमध्ये जाऊन हे एकूण 8 पोर्टलवरून जी काही माहिती आपोआप आलेली आहे त्या सर्व माहित्यांच्या प्रिंट्स काढून आपण आपल्या PDI फाईलवरती संग्रही ठेवाव्यात, जेणेकरून ह्या सर्व माहित्यांचा आपल्याला भविष्यामध्ये उपयोग होऊ शकतो आणि नेमकी कुठली माहिती कुठल्या डाटा पॉईंटसाठी कशा पद्धतीने गेलेली आहे ह्याची सुद्धा आपल्याला माहिती होईल. काही वेळेला यातील माहिती चुकीची आहे किंवा संभ्रम निर्माण करणार आहे असं सुद्धा वाटू शकतं, पण याच्यामध्ये बदल करायची आपल्याकडे आता सध्या कुठल्याही प्रकारची सुविधा उपलब्ध नाही आहे. फक्त आपण माहितीच्या प्रिंट काढून ज्या त्या विभागाकडून जी ती माहिती चेक करून घ्यावी. जसे की UDISE पोर्टलवरची माहिती शिक्षण विभागाकडून चेक केली जाईल, ई ग्राम स्वराज पोर्टलवरची माहिती ग्रामपंचायतीकडून चेक केली जाईल, JJM डॅशबोर्डवरची माहिती देखील ग्रामपंचायतीकडून चेक केली जाईल, PMAY पोर्टलवरची माहिती पण ग्रामपंचायत मार्फत चेक केली जाईल. यानंतर नरेगा पोर्टलवरून जी काही माहिती सिंक झालेली आहे त्याची सुद्धा माहिती आपल्याला ग्रामपंचायत मार्फत चेक करावी लागेल. SBMG वरची माहिती सुद्धा आपल्याला ग्रामपंचायत मार्फत चेक करावी. मिशन अंत्योदय पोर्टलवरची जी काही माहिती आहे ती आपल्याला महसूल विभागाकडून किंवा पुरवठा विभागाकडून चेक करून घ्यावी लागेल. त्यानंतर NSAP portal म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा योजना ज्या आहेत, उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना वगैरे, ह्या ज्या काही या ज्या योजना आहेत या योजनांची अपंगांसाठीच्या पेन्शन योजना, या सर्वांची माहिती गावातील जी काही माहिती आहे ती माहिती आपल्याला महसूल विभागाकडून चेक करून घ्यावी लागेल. आणि काही विसंगती असतील तर त्याच्या नोंदी घेता येतील, पण या संदर्भात माहितीमध्ये कुठल्याही प्रकारची बदल करण्याची सुविधा आज रोजीला आपल्याकडे उपलब्ध नाही. वरील सर्व माहितीच्या आधारे आपल्याला पूर्ण माहिती व्यवस्थित माहिती भरता येणं शक्य आहे. तरी सर्व डाटा ऑपरेटर आणि ग्रामसेवक बांधवांना विनंती आहे की या पद्धतीनं माहिती भरून आपल्या ग्रामपंचायतीची माहिती लवकरात लवकर भरून व्हेरिफिकेशनसाठी सेंड करण्यात यावी, जेणेकरून व्हेरिफिकेशन प्रक्रिया पार पाडून ही माहिती आपल्याला तालुका स्तरावरून जिल्हा स्तरावर, जिल्हा स्तरावरून राज्य स्तरावर आणि राज्य स्तरावरून केंद्र स्तरावर पाठवता येणं शक्य आहे. सदर कामासाठी सर्व सरपंच, ग्रामसेवक, डाटा ऑपरेटर बांधवांना शुभेच्छा. नमस्कार.